चहा बिस्किट.
काय खातीस?
चहा बिस्किट.
भूक लागली? दात घासली का? बॅड गर्ल आहेस? गुड गर्ल आहेस? मग गुड गर्ल असं दात न घासता चहा पित नाहीत. पितेत? भूक लागली तुला? हातात काय आहे तुझ्या? दुसऱ्या हातात काय धरलीस? तुझा छोटा फोन आहे का? रिमोट आहे? कशाचा रिमोट आहे? एवढी भूक लागली तुला? झालं का खाऊन?
चहा कुणी दिला खुशीला?
चहा कुणी दिलाय तुला सकाळ सकाळी दात न घासता? कोणी दिला? अगं बोल. खाण्यातच मग्न आहे. जाऊ दे, जा, खा खा, तूच खा.